कष्टान लिपाव्या भेगा बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. एकदा हात वर करा, हलवा जोरात, एकदा टाळ्या वाजवा. याला आईस ब्रेकिंग म्हणतात. आपण भानावर नसलं की भानावर आणण्यासाठी काय केलं जातं? आईस ब्रेकिंग केलं जातं. ताट बसा. आवडतात ना कविता तुम्हाला? हा, माईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, कवितेने आशांची कधीच नाही केली कदर. आणि म्हणून आई सर्व केंद्रस्थानी आहे. प्रशांत मोरे फार सुंदर म्हणतात, जीन फाटत या, जीन फाटत या, जीन फाटत या, तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. माझ घावना मायाळू गाव, माझ घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोजही धाव, तुझ्या वेशीत रोजही धाव, तुझ म्हणून गोड मानून, तुझ म्हणून गोड मानून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या.